वारसा तुमच्या घराण्याला आहे, मात्र तुम्ही ॲज अ डॉक्टर आहात, पहिल्यांदा तुम्ही निवडणूक लढवत आहे, पहिल्यांदा तुम्ही राजकारणात जात आहे. आधी पतीसाठी मतं मागितली होती, मामांसाठी मतं मागितली होती, सासूबाईंसाठी मतं मागितली, आता स्वतःसाठी मत मागताय.
आम्हाला आता मला झाले 15 वर्ष ह्या परिवारामध्ये, म्हणून आता मला निवडणूक लढायची सवय झालेली आहे. एवढंच चेंज आहे की त्यांच्याऐवजी मी उभी आहे बस.
काय फरक वाटतो तुमचा त्यांच्याऐवजी ज्यावेळेस त्यांच्यासाठी मतदान मागायला जातात, त्यांची कामं तुम्ही सांगतात, आता तुमची कोरी पाठी आहे, तुम्ही काय सांगताय मतदान?
तू नंतर
कसं आहे माहिती का, नामदार बाळासाहेब थोरात साहेब, परत डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई तांबे आणि सतीशदादा तांबे हे नेहमीच कायम काम करत आलेले आहेत आणि करतही आहेत अजूनसुद्धा. असे काही कोणी थांबत नाही म्हणून थांबलो असं कधीच झालेलं नाही आहे. आम्ही नेहमी काम करतच आलेलो आहोत आहे आणि अजून करतच राहू. म्हणून त्यांची कामं सांगायला मला खूप छान वाटतं आणि ती कामं दिसतात सुद्धा. असं बोलण्यात फक्त कामं नाही आहेत आमचे, दिसण्यात कामं आहेत आणि पुढेही चांगलं.
थांब ना जरा.